आया सो जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर.
जंजीर. वा.
जो एकदम तो शेन जाणू छ, एकदम तो शेन जाणू लागे छ. पण मरे मरे में फरक करा.
वा वा.
मरना मरना सब कोई कहे, मरना तो खुशहाली है. चैन की नींद लगी सब दुनिया जाने सारी दुनिया जावाळ सरे.
वाली है. वा वा.
परंतु जीवनेर में कार्यक्रम मेल जावा, कीर्ती ती लाराऊर जावा. आज नाना चले गोजन बारा धन वेगे, परंतु कीर्ती रूपी તમારે हमारे में अमर छ.
वेगे.
आणि आज उनु नामेरो चिंतन चाल रोज भगवान तारे कन ही प्रार्थना करायचं, ईश्वर चरणेर में ही प्रार्थना करो की हमारे में जो जीवात्मा आयो छ तारे सामू उन पुनरूपी मणख्यारे जन्मेर मै घाल, पुनरूपी ए मणख्यारे जीवनेर महिला करन तारे चरणेर मै प्रार्थना करायचा आणि चालू विषयानं सुरुवात करायचा.
वा.
जगत गुरु सेवालाल महाराज की,
जकी
की जय,
गोपाल कृष्ण भगवान की,
नकी जय
जय,
ईश्वर सिंह भगवान की,
भगवान
नकी जय
बाल योगी योगानंद महाराज, बोलो रे भाई सब संतन की.
महाराज की जय, तन की जय।
सेवालाल बोलो जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई सेवालाल बोलो जय जय सेवालाल बोलो,
सेवालाल बोलो जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई। सेवालाल बोलो जय जय सेवालाल बोलो,
सेवालाल बोलो जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई
आहा।
सेवालाल बोलो जय जय सेवालाल बोलो,
सेवालाल बोलो जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई। सेवालाल बोलो जय जय सेवालाल बोलो।
आ हो हो हो
आहे
सेवा ना मेरी से खावास कर, पुन्हा कोणी आता याव चकर,
पुन्हा कोणी आता आवाज कर, पुन्हा कोणी आता आवाज कर।
ओरे ना मेरी जय बोलो जय जय
जय जय सेवालाल बोलो, बोलो रे भाई।
बाबा.
सेवालाल बोलो जय जय सेवालाल बोलो।
आ सेवा रे नामेती सेवा नामेरी से खावस कर, पुन्हा कोणी आता याव चकर,
पुन्हा कोणी आता आवाज कर, पुन्हा कोणी आता आवाज कर.
ओरे नामेरी जय बोलो, जय
जय जय सेवालाल बोलो बोलो रे भाई. सेवालाल बोलो जय जय सेवालाल बोलो.
आओ करताळी देह हे काळाचे धन कुबेराचे,
वा.
वा
येथे काय आहे मानवाचे. मनख्यारो तो काही छे मनख्यारो आता काही छे नाही, पण संसारेर माहिती केन भजा केन कन करा, भगवानेर नामेर चिंतन करा.
छेनी छेनी. हावनी. वा वा वा.
देवेन आपणो बणाला जू आपणे अंगाडी कैक लोक देवेन आपणो बणान चले गे, पण आपणे कना कळे वाळो कला देव माझा देव माझा देव माझा
वा.
देव माझा मी देवाचा, देव माझा देव माझा देव माझा माझा देव माझा मी देवाचा.
वा.
जो भगवान आपलो करा, आपले कन योगानंद बापूस जेन आपलो करा, जेन आपले अंत करणेरमय वसाला, पण भगवान तो आपले समोर देखे ज्वाळोच रे, भगवान तो आपले देज वाळोच.
हावनी. जरूर.
याच दे याच डोळा भोगीजे मुक्तीचा मुक्तीरो सोहळा भोगा आणि संतेर चरणेरमय जावा, बापुरे चरणेरमय जावा.
सोहळा. हावा.
ही जीवन काही जगणे आपण कळ जावाळोच, जीवन काही जगणे आपण कळ जावाळोच.
जरूर.
एके ठिकाणी पर एक वात केला गे काही तुझी याना धेरो दाता दुःख दूर कर चिंता, शरण आयो तो नाम हरी रे दयावंत, कृपा रे दातारी अरे दयावंत, कृपा रे दातारी र
दयावंत कृपा रे दातारी रे दयावंत कृपा रे दातारी रे.
ए तुझी याना देरो दाता दुःख दूर कर चिंता, शरण
आयो तो मारी रे दयावंत
हा हा
दयावंत कृपा रे तारी रे दयावंत दयावंत तारी रे।
आओ तुझी अनातेरो दाता दुःख दूर कर चिंता शरण आयो तो नम हरी रे दयावंत कृपा रे द तारी भगवान तार कृपा हमा पर रे द उ कृपा दृष्टी तार हमा पर रे द की जेणेकरून तारी शरण पड हमाते.
ध्यान दे रे. हॅलो हॅलो वा
कोणी काही मनक्यारे जन्मेर मयाचा एक एक एवढी कोटी कोटी फेरा मग लागे वारा पचे कतरी एवढी भोगेरवादी मनक्यारो जन्म आपण મળે ये जलवेर मय मन तारो विसर मत पडे देस.
जरूर. मानवाचा हावा
कारण भगवान सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती रखुमाईच्या पती सोयरिया गोडो तुझे नाम गोडो तुझे रूप मज प्रेम देई सर्व काळ.
वा वा. सर्व काळ
भगवान तारे नाही ती सदा प्रेम दे द करताणी आज बापू स्वर्गवास वेगो जन भारत वीर ओरे निमते ती कार्य आणि ओरे निमते ती आमतार भजन करेचा करण सतसंग दे द तारे चरणेरी सेवा रे
चरणेरी सेवा रे चरणेरी सेवा रे
ए हिचा भाव दे द प्रभू तू तो मारे जीवा रे
तू तो मारे जीवा रे तू तो मारे जीवा रे
तारो कोणी पडा विसर हरी विजा पूर्ण कर शरण.
आयो तो ना मारी रे दयावंत दयावंत कृपा रे तारी रे दयावंत
वा वा
कृपा रे तारी रे।
आओ सत्संग दे द तार चरणेर सेवा. बापू कंती काही मागेच आपण दुसरं काही कोणी मागेर. सत्संग दे द तारे चरणेर सेवा पच हीच भाव रे दे द प्रभू तू तो मारे जीवा तारो कोणी पड विसर हरी इच्छा पूर्ण कर बापू हमारो इच्छा पूर्ण कर द सदा तार हम तारे चरणे में रह जाए तारो चेहरा हमारे चित्तेर में रह जाए पचू भाव दे द हमारे कन करण तारो नाम गुण गाऊं करू तारी स्तुती रे
वा वा. वा. करू तारी स्तुती रे करू तारी स्तुती रे
मने भाव प्रेम दे द जडा दे प्रीती रे
सदा रे दा प्रीती रे सदा रे दा प्रीती रे
विघ्न दूर कर हरी विनंती हमारी शरण.
आयो तो ना मारी रे दयावंत दयावंत कृपा रे तारी रे दयावंत कृपा रे तारी रे।
ए तारो नाम गुण गाऊं करू तारी स्तुती रे
करू तारी स्तुती रे करू तारी स्तुती रे
मने भाव प्रेम दे द जडा देस प्रीती रे
जडा दे दा प्रीती रे जडा दे दा प्रीती रे
विघ्न दूर कर हरी विनंती हमारी शरणा.
शरणायो तो ना मारी रे दयावंत दयावंत कृपा रे दातारी रे दयावंत कृपा रे दातारी रे।
आओ तारो नाम गुण गाऊ करू तारी स्तुती भगवान बापू म तारा स्तुती करू छु. कोणी काही तारो नाम गुण गाऊ करू तारी स्तुती.
हा हॅलो हॅलो हॅलो.
मने भाव मार मनेर मै भाव रे द उ प्रेम जडा द उ प्रीती जडा द विघ्न दूर कर हरी हीच विनंती हमार हमारे पर आए हुए विघ्न काळकंठ दूर करी विनंती हम तारेकन कराचा.
वा वा
पण दुसरो तारेकन काही मागे वाळचा काही पुन्हा काही कोणी मागू तारे कन हरी रे.
तारे कनारी रे तारे कनारी रे
आयो दुःख दूर कर विजापूर मारी रे.
विजापुरा मारी रे विजापुरा मारी रे
कोणी त्रास दुमा तोर हरी तारे भक्ती विना शरणा.
शरणायो तो ना मारी रे दयावंत दयावंत कृपा रे दातारी रे दयावंत
वा वा.
कृपा रे दातारी रे
ए पुन्हा काही कोणी मागू तारे कन हरी रे.
तारे कनारी रे तारे कनारी रे
आयो दुःख दूर कर विजापूर मारी रे.
विजापुरा मारी रे विजापुरा मारी रे
कोणी त्रास दुमा तोर हरी तारे भक्ती विना शरण.
शरणायो तो ना मारी रे दयावंत दयावंत कृपा रे दातारी रे दयावंत कृपा रे दातारी रे।
आओ पुन्हा काही कोणी मागू तारे कन हरी. आयो दुख दूर कर इच्छा पूरा हमारी. कोणी भगवान हमारे पर आए हुए दुख को पूर्ण कर, आए हुए दुख दूर कर आणि हमारी इच्छा पूर्ण कर.
हवा वा
करतानी पच काही कोणी मागे वाळे तारे कन पच कोणी त्रास दू मतोन हरी तारे भक्ती बिना तारे भक्ती बिना दुसरो काही त्रास कोणी देवाळा तोन करण. हा भजने बद्दल आई देणगी हमारे स्वर्गवासी बापुरे पोतो बाळू प्रकाश जाधव हमारे प्रकाश में हमारे सुपुत्र इंद्र शांति एक से एक रुपया देने धन्यवाद धन्यवाद. उन्होंने साथोसाथ दगडू रोहिदास राठोड एनुरे शांती एकावन्न रुपया देने धन्यवाद धन्यवाद. करतानी पुन्हा तारेकन काही कोणी मागेवाळ करतानी यास विनंती करा तो काही रोहिदास दगडू राठोड दगडू रोहिदास किती नको रोहिदास दगडू राठोड, रोहिदास दगडू राठोड एनुरे शांती सुद्धा एक काउंटर रुपया देणगी. धन्यवाद धन्यवाद. काळे माथेर मन ख्याचं कती कती चूक जावचं हे जाव सांगा पाच और काही छे करा. जोडा ताळी दोई हाता चरणी मेलू माता रे,
चरणी मेलू माता रे, चरणी मेलू माता रे.
संत तुका कर विनंती तोन पंढरी नाथा रे,
जोडू पंढरी नाथा रे, जोडू पंढरी नाथा रे.
रंग भरो पंढरी नाथा शरणी कैलास मेल माता शरण
आयो तो ना मारी रे दवंत दवंत कृपा रे दातारी रे दवंत कृपा रे दातारी रे.
ए जोडा ताळी दोई हाता चरणी मेलू माता रे,
चरणी मेलू माता रे, चरणी मेलू माता रे.
संत तुका कर विनंती तोन पंढरी नाथ रे,
दोन पंढरी नाथा रे, दोन पंढरी नाथा रे.
रंग भरो पंढरी नाथा चरणी कैलास मेल माता शरण
आयो तो ना मारी रे दवंत दवंत कृपा रे दातारी रे दवंत
वा वा
कृपा रे दातारी रे.
आओ करताना भजन बद्दल देणगी उत्तम चंदू राठोड एनुरे शांती सुद्धा एक काउंटर रुपया देणगी. धन्यवाद धन्यवाद. जीवनेरो विचार करा, जीवनेर समय घणो बलवान छ, समय ई घणो बलवान छ. करताई ये जीवनेर में આપણે કઈ કમાય છે કઈ લારા મેલ જાય છે कोण विचार करा. जोडताळी दोई हात चरणी मेलू माथा, संत तुका कर विनंती तोन पंढरी नाथा.
वा. हॅलो हॅलो.
पचो पंढरी मय रंग भरोसा. कारण आज बापुरो निमित्त ते आपण आज समयरो विचार करा. आपल्या हाते माहिती जर एका समय निकळगो तो पुन्हा होटो मळच काही प्रकाश मामा निकळे नाही.
वा. मळीन.
आज नाना चले गो जन बारा दन वेगे पुन्हा आप तमेन मळेवाळोच काही मळेवाळो कोणी.
वा वा.
करताना समयरो विचार करा, एकणा जर वेळ चले गो तो पुन्हा मळेवाळो कोणी. एक ठिकाणी पर केला समय बडो बलवान रे हाय, समय बडो बलवान रे, समय बडो बलवान रे हाय, समय बडो बलवान रे,
आहे ए समय बाळो बलवान रे हरी, समय बाळो बलवान रे, समय बाळो बलवान रे हरी, ए समय बाळो बलवान रे,
समय बडो बलवान रे हाय,
समय बाळो बलवान रे, समय बडो बलवान रे हरी, ए समय बडो बलवान रे।
आ समय बडो बलवान छ, समय बडो बलवान रे हाई, समय बडो बलवान.
वा वा.
कोणी काही समय वेळ कितवा आहे आपण कळस काही कोणी आपण वेळ कळेवाळ छे नी आणि हू जर समय कळेवाळ तो आज बापेन बचाले ते कोणी काही पण समय केनी झोडो कोणी समय आबे ताणे कळो कोणी करण समय बलवान छ.
कोणी नाही. वा वा. जरूर. हावनी.
हा जनाबाई प्रकाश जाधव स्वर्गवासी बापुरे मोडबुडी बैरे समते हवेन एकशे एक रुपया दिने धन्यवाद धन्यवाद. उणुरे सातोसात करम करण कोंडीराम जाधव बापुरो पोतो एनुरे शांती एक से एक रुपया दिने धन्यवाद धन्यवाद. करण इस समय बलवान जोरे सारू गेला समय बडो बलवान रे हाय
समय बडो बलवान रे, समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रे.
वा वा. ए ये दुनिया मा समय बडो सपा रामे नबी कोणी छोडो रे राजसिंहासन छोड रामेना जाणू लागो वने रे चौदा वरस वने बितान वन फळ काढू लागो रे.
वा वा. आहे. वा. समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रे, समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रे.
ए ये दुनिया मा समय बडो सपा
वारे वारे.
रामे नबी कोणी छोडो रे
आहा.
राजा सिंहासन छोड रामेन
बोल भाई.
जाणू लागो वने रे चौदा वरस वने बिदान वन फळ काढू लागो रे.
आहे. समय बडो बलवान रे हरी, ए समय बडो बलवान रे, समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रे.
आ ये दुनिया में समय बड़ो छ पण पण रामेन भी कोणी छोडो. इस समय रामेन छोडो कई छोडो कोणी.
वा हा बने
राज सिंहासन छोड रामेन जाणू लागो वनेन. राज सिंहासन छोडणू पडो कोणी काही आणि मातारे वचनेरे मई वनवास जाणू पडो. चौदा वर्ष वनवास वनेरे मई बितान वनफळ खाणू लागो.
जरूर.
राम तो भगवान है तो कोई बात कमी वेती गई कोणी, परंतु माता पिता रे वचने सारू माता रे वचने सारू रामेन वनेन जाणू लागो. वो नकच सुपुत्र जो आज हमारे तीन भाई भळन याडीर सेवा करन याडीन पार पाडे आणि रेगो जे बापेर सेवा करन बापेर सुद्धा आछे तराती पार पाडन आज उत्तर कार्य सुद्धा आत्रा आनंद रो कर रे यात्रा सुंदर छ की जेर पारावार छे करण भजने बदल आवी देणगी.
वा.
हॅलो उषा अर्जुन जाधव बोडी बापूर येनु समते एकावन्न रुपया. विजय अर्जुन चव्हाण विजय अर्जुन जाधव बापूर पोतो येनु समते एकावन्न रुपया. पुष्पा पुष्पा अजय जाधव पोत बोडी बापूर येनु समते एकावन्न रुपया. पूनम विजय जाधव पोत बोडी येनु पूनम विजय जाधव पोत बोडी येनु समते एकावन्न रुपया. धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद. कारण रामेन सुद्धा समय छोडो को यात्राज कोणी काही केला. राम लक्ष्मण सीता साधे दोई
वारे वारे
जाणू लागो वनेन रे.
बोल बोला.
कपटी रावण रूप बदलान सीतान ले गोवठान रे.
हा हा
करुणा करण रोवा जानकी जरा दिया दो भगवान रे.
ए समय बाळो बलवान रे हरी, समय बाळो बलवान रा, समय बाळो बलवान रे हरी, समय बाळो बलवान रा.
हे राम लक्ष्मण सीता साधे जोडी
बोल बाई बोला.
जाणू लागो वनेन रे.
आहे
रावण रूप बदलान सीतान ले गोवठान रे.
वारे वारे
करुणा करण सीता रोवा जल दिया दो भगवान रे.
ए समय बाळो बलवान रे हरी, समय बाळो बलवान रा, समय बाळो बलवान रे हरी, समय बाळो बलवान रा.
देख समय कसो रंग लायो भाई भाई न फसायो रे.
बोल बोला. वारे वारे.
मामा शकुनी पाची पांडवेना फासा रोडावर मायो रे.
हा वा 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 वा.
रमतू रमतू पांडव हारे मामा शकुनी फसायो रे.
समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रा, समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रा.
देख समय कसो रंग लायो भाई भाई न फसायो रे.
आहा बोल बोल.
मामा शकुनी पाची पांडवेना फासा रोडावर मायो रे.
आ वारे वारे.
रमतू रमतू पांडव रे मामा शकुनी फसायो रे.
समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रा, समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रा.
ए यादव कुळ कृष्ण प्रभु रो ऊन समय कोरी छोडो रे.
बोल बोला. वारे वारे.
भाई भाई मकी दे मारा मारी ली देवो शेरो पराण रे.
आ
दास प्रदीप कस भजने के गे वेद पुराण रे.
समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रा, समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रा.
वा वा. आओ काही केला राम लक्ष्मण सीता साते म जाणू लागो वनेन.
वा.
पच कपटी रावण रूप बदलान सीतान लेगो वठान.
शाबास.
पच करुणा करण सीता रोवच जल्दी आजो भगवान जल्दी आजो करण सीता रोजन देख समय कसो रंग लायो भाई भाईर मई फसा नाको.
वा वा.
आसो समय कती कती छ भाई भाईर मई फसाव छ.
हावनी.
जना मामा शकुनी पाची पांडवेन फासार डाव रमायो आणि रमतू रमतू पांडव हरे जन पच पाची पांडव आसो शकुनी मामा पाची पांडवेन फसायो. आतराज कोणी समय कसो बलवान देखा. यादव कुळ कृष्ण परमात्मा रो यादव कुळ भगवाने रो जना पच उनून बी समय कोणी छोडो.
जरूर. जरूर.
भाई भाईर मई किदे मारा मारी लिदे एकमेकेरो प्राण लिदे.
करण दास प्रदीप केरो भजने म के गे वेद पुराण हमारे अ, सुंदर असे प्रद प्रकारे ते हमारे प्रदीप भाऊ राठोड रेवाळ काकडा ढोलकी सम्राट उनुरो भजन स कोणी काही असे प्रकारे ती भाई.
हा.